New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील डीकेटीईच्या टेक्स्टाईलमधील बी टेक डिप्लोमा विभागात शिक्षण घेणाऱ्या सोळा विद्यार्थ्यांची देशातील नामवंत A B F R L Aditya Birla कंपनीमध्ये उत्तम पॅकेजसहित निवड झाली आहे. निवड झालेले सर्व विद्यार्थी A B L R F Aditya Birla येथे विविध पदांवर लवकरच रुजू होणार आहेत. आदित्य बिर्ला कंपनी ही डीकेटीई संस्थेच्या स्थापनेपासूनच विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी कॅम्पस इंटरव्ह्यूमार्फत निवड करीत आहे. A B F R L Aditya Birla he fashion brands आणि रिटेल फॉर्मॅट्सची वस्त्रोद्योगातील नामवंत कंपनी असून Peter England, Reebok, Louis Philippe, Van Heusen, Allen Solly इत्यादी नामवंत ब्रँडसाठी उत्पादन निर्मितीतील सर्वात अग्रेसर कंपनी आहे. दरवर्षी ही कंपनी डीकेटीईतील विद्यार्थ्यांना कॅम्पस निवडीसाठी भेट देत असते. या कंपनीमार्फत कॅम्पस इंटरव्ह्यू आयोजित केलेला होता. त्यामध्ये रिटन टेस्ट, पर्सनल इंटरव्ह्यू अशा अनेक फेऱ्यांमधून विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमतांची चाचणी घेण्यात आली आणि विद्यार्थ्यांच्या एकूणच शैक्षणिक गुणवत्तेचा आढावा घेऊन त्यांची उत्तम पॅकेजसह निवड करण्यात आली. आदित्य बिर्ला कंपनीमध्ये निकिता महाले, आकांक्षा घडवीर, श्रावणी पाटील, मैथिली गोरे, सिद्धी बनकर, अभय पाटील, गिरिराज गट्टाणी, अजय बोलुरे, यश चचडी, ओंकार जंगले, सायली गुडाळे, वेदिका पटेल, सानिया माळी, वेदिका कमलेश पटेल, आदित्य माने, रुचा पाटील या टेक्स्टाईल विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. या विद्यार्थ्यांना दोन महिन्यांची इंटर्नशिप आकर्षक विद्यावेतनावर पूर्ण झाली आहे. महाविद्यालयास you C जी व शिवाजी विद्यापीठाकडून अधिकार प्रदत्त एम्पॉवर्ड ॲटोनॉमस दर्जा मिळाल्यामुळे त्याचा चांगला परिणाम शैक्षणिक अभ्यासक्रम तयार करताना होत आहे. तसेच डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागातील माजी विद्यार्थी व इंडस्ट्री यांचे चांगले हितसंबंध असल्यामुळे डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागातील प्लेसमेंट हे शंभर टक्के होत आहे. प्लेसमेंट झालेल्या विद्यार्थ्यांचे डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष व आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे तसेच सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूटचे प्राध्यापक संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस आडमुठे, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर you जे पाटील व ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक एस बी अकिवाटे यांचे मार्गदर्शन लाभले.